नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी. शेकडो बाईक घेऊन बच्चू कडू AMRAVATIच्या गाडगेबाबा मंदिराच्या दिशेने रवाना. AMRAVATI शहरात बच्चू कडू यांचा प्रहार पक्षाच्या वतीने भव्य शक्ती प्रदर्शन. शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडू आग्रही, विधवा आणि दिव्यांगाच्या 6,000 रुपये प्रति महिना देण्यासाठी मागणी. आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा माझ्या अंत्ययात्रेसाठी तयार रहा, बच्चू कडूचा सरकारला इशारा. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
शेतकऱ्याची कर्जमाफी आहे, दिव्यांगांना 6,000 रुपये महिना भेटला पाहिजे, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये केले पाहिजे, फळबागमध्ये 3+5 आणि तुमचं मेंढपाळ आणि मच्छीमार आणि दूध व्यवसायासाठी एक धोरण निश्चित करणं फार महत्त्वाचं आहे. तुमच्या बेरोजगाराचा विषय असेल, ग्रामपंचायत कर्मचारी आणि आम्हाला जे घरकुल भेटते त्याची किंमत वाढवणं गरजेचं आहे. या सगळ्या मागणीसाठी हे आंदोलन आम्ही करतो आहे. मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली होती, पण त्याचे शासन निर्णय निघाले नाही. त्या बैठकीची कारवाई करून लगेच तातडीनं शासन निर्णय काढावे यासाठी आजपासून आम्ही अन्नत्याग आंदोलन करतो आहे. मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही मागं हटणार नाही. तिथून अंत्ययात्रा निघाली तरी बेहत्तर, पण हा अखेरचा आणि टोकाचा निर्णय आम्ही घेऊ.
उपस्थित झाले आहे. जर पाहिलं तर 4 वाजतापासून जे बच्चू कडू या ठिकाणी बेमुदत अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. जर पाहिलं तर जोरदार असं शक्ती प्रदर्शन जे आहे बच्चू कडूंच्या मार्फत करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला एकंदरीत काय सांगणार, आरपारच्या लढाईवर तुम्ही उतरले, वारंवार सरकारकडे
शेतकऱ्याची कर्जमाफी.